नमस्ते. सूर्यनमस्कारामुळे आपल्या शरीरातली जी सूर्यनाडी आहे म्हणजे पिंगळा नाडी, त्याच्यामधून सूर्यशक्तीचे जे वहन होतं ते सुरळीतपणे व्हायला मदत होते. त्याच्यामुळे काय होतं, मानसिक आणि शारीरिक संतुलन राखण्यामध्ये मदत होते. काही दोष असतील, आजार असतील तर ते निघून जाण्यासाठी सुद्धा मदत होते. पण बऱ्याच जणांना उभं राहून सूर्यनमस्कार घालता येत नाही. एकतर आजारी असतात, काहीतरी आजार असतो, पाय दुखत असतात, गुडघेदुखी वगैरे काहीतरी त्रास असल्यामुळे उभे राहून सूर्यनमस्कार घालू शकत नाही. तर त्यांच्यासाठी आज मी खुर्चीवर बसून सूर्यनमस्कार कसे करायचे ते सांगणार आहे. आधी सूर्यनमस्कार फक्त कृती सांगणार आहे. दहा अंकामध्ये आपण सूर्यनमस्कार करणार आहोत आणि त्याच्यानंतर श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा आणि मंत्र म्हणून आपण सूर्यनमस्कार करूया. सुरुवात करूया. खुर्चीला खड्डा असेल तर उशी वगैरे काहीतरी ठेवा, ज्याच्यामुळे हा आपला बसण्याचा भाग सपाट होईल. आणि पाय जर खाली लटकत असतील तर पायाखाली सुद्धा न घसरणारा असं काहीतरी चादर किंवा काहीतरी ठेवा. आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिली पहिली आहे नमस्कार स्थिती. पाठ सरळ ठेवायची, मान सरळ ठेवायची. एक, दोन्ही हात वर घ्यायचे आणि जेवढं शक्य होईल तेवढं वर बघायचे. दोन, हळूहळू खाली जायचे, समोर बघत. पायाच्या बाजूला टेकवायचे, समोरच बघायचे. तीनला सावकाश वर यायचंय, डावा पाय जवळ घ्यायचा आहे आणि वर बघायचंय. चारला कपाळ किंवा हनुवटी जे टेकवायला सोपं वाटत असेल ते गुडघ्याला टेकवायचं. चार, पाचला परत हात वर. सहाला दोन्ही पाय सरळ करायचे, जेवढे सरळ करता येईल तेवढे सरळ करायचे आणि दोन्ही हात समोर. सहा, सात, उजवा पाय वर घ्यायचा आहे आणि वर बघायचंय. आठला हनुवटी किंवा डोकं गुडघ्याला टेकवा. दहाला पाय खाली आणि दोन्ही हात वर, सॉरी नऊला आणि दहाला नमस्कार स्थिती. अशा प्रकारे दहा अंकामध्ये आपण सूर्यनमस्कार करणार आहोत. करताना सावकाश करायचे आणि जेवढं शक्य होईल तसं करायचंय. हळूहळू क्षमता आपली वाढत जाणार आहे, त्याच्यामुळे वेगाने पण करता येणार आहे आणि परफेक्ट स्थिती पण घेता येणार आहे. आता आपण मंत्र म्हणून करूया. ताट बसायचंय, शोल्डर रिलॅक्स, हाताचा नमस्कार.
ओम मित्राय नमः. आता एक एकला श्वास घेत हळूहळू हात वर घ्यायचे आणि वर बघायचे. दोनला श्वास सोडत समोर बघत हळूहळू खाली जायचे आणि हात पायाच्या बाजूला ठेवायचे. तीनला श्वास घेत गुडघा जवळ घ्यायचा आणि वर बघायचंय. चारला श्वास सोडत कपाळ किंवा हनुवटी गुडघ्याला टेकवा. पाचला पाय खाली, श्वास घेत पुन्हा हात वर. सहाला श्वास सोडत हात समोर आणि पाय सरळ. सातला श्वास घेत गुडघा जवळ, मान वर. आठला श्वास सोडत हनुवटी किंवा कपाळ गुडघ्याला टेकवा. नऊ, हात वर, श्वास घ्यायचा आहे. दहा, श्वास सोडत हात नमस्कार स्थितीमध्ये. पुन्हा एकदा दाखवते हाताचा नमस्कार. ओम रवये नमः. एक, श्वास घ्यायचा आहे. दोन, समोर बघत खाली वाकायचंय, श्वास सोडा. तीन, श्वास घेत गुडघा जवळ, मान वर. चार, श्वास सोडा. पाच, हात वर, श्वास घ्या. सहा, पाय सरळ रेषेत, हात सरळ रेषेत, श्वास सोडा. सात, गुडघा जवळ, श्वास घ्या. आठ, कपाळ गुडघ्याला, श्वास सोडा. नऊ, दोन्ही हात वर, श्वास घ्या. दहा, श्वास सोडा. नमस्कार स्थिती. तर जेवढं शक्य होईल तेवढं सोप्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सावकाश करा, हळूहळू हळू मग क्षमता वाढणार आहे. पहिल्यांदा एकच घाला, नंतर दोन तीन, हळूहळू बारा पर्यंत आपल्याला हे न्यायचंय. नक्की करून बघा. ज्यांना गरज असेल त्यांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.